मंडळी बघा, आपण शिंपली खाऊन दाखवतो तुम्हाला. मस्त, एक नंबर लागते. टोमॅटो आणि लसणावर केलेली शिंपली मस्त लागते. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी विघ्नेश म्हात्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Mi panvelkar. तर मंडळी, आज आलो होतो म्हणजे आपण समुद्राच्या किनाऱ्यावर आणि इथेच आहे ना आपण शिंपल्या बघणार आहोत. म्हणजे असतात त्या म्हणजे लघु आकाराच्या आणि व्हाईट आणि असे ब्राऊन किंवा चॉकलेटी कलरचा पट्टा असतो मित्रांनो त्यांच्यावर, त्याच शिंपल्या आहेत ना आपण बघणार आहोत. आणि आपल्यासोबत आहे तो म्हणजे आवऱ्याचा दादूस म्हणजे रोशन ठाकूर, तो सुद्धा आपल्या सोबत आलेला आहे आणि तो तिकडे बाजूला शिंपल्या शोधतोय आणि मी दुसरीकडे आले म्हणजे. तर आता तुम्हाला दाखवते ते बघा, एक कालवा आहेत आणि या बघता, हे बघताय तुम्ही, हे बघा उभे बघताय तुम्ही आणि एक कालव आहेत मित्रांनो. हे बघा, तर इथे आता तुम्हाला बघतोय शिंपली.
असा दाखव, ही दाखव.
ही बघा, ही बघा, ही छोटीशी आहे शिंपली.
हा, ही शिंपली येत आहे आणि ही खुबरी येत आहे, ही खुबरी येत आहे.
हे बघा, ही शिंपली आणि छोट्या साईज मध्ये खुबरी बघा.
हे बघा, दाखवते, दाखवते. आता हे बघा किती आहेत बघा, क्वांटिटी बघा.
हे बघा, खुबऱ्या बघताय तुम्ही छोट्या छोट्या, या पण भारी आहेत, पण यांचा व्हिडिओ आपण नंतर टाकणार आहोत.
हे बघा, या खुबऱ्या खावायला खूप भारी. हे बघा, इथं ना.
तर आता आपण दाखवणार ते म्हणजे हे बघा, हे शिंपले.
हे बघा. हे बघा, अशी बघा तोंड उघडून बसलेली आहेत.
तर मित्रांनो हे बघा, ही दुसरे बघता तुम्ही तोंड उघडून म्हणजे आहे बघा,
ही बघा, अशा शिंपल्या आपल्या
यांचा कलर बघा, ही आहे चॉकलेटी, ही आहे ब्राऊन आणि दुसरी एक येते ती व्हाईट मध्ये. तर चला करूया ती म्हणजे व्हिडिओला सुरुवात. हे बघा, अजून एक भेटली बघा. हे बघा किती कलर आहे बघा, चॉकलेटी आहे, ब्राऊन आहे आणि हे बघा व्हाईट आहे.
अशा आपल्या शोधाच्या आहेत हो.
तर मित्रांनो अशाच शिंपल्या आहेत ना आपल्याला शोधायच्या आहेत. तर चला करूया ती म्हणजे व्हिडिओला सुरुवात. आणि जास्त जर भेटल्या ना तर दोघे मिळून आहे ना रेसिपी करणार आहोत मित्रांनो. तर चला व्हिडिओला करूया ती म्हणजे सुरुवात. तर काय बोलतोय, कशी रेसिपी बनवणार आहोत आपण?
आपण मागं पण आहे ना उरण बीचला सेम हाच कंटेंट आपण बनवलेला आणि खूप दिवसानंतर पुन्हा एकदा आपल्याला भांगल्यानंतर म्हणजे जेव्हा पाणी कमी होतंय ना तेव्हाच या शिंपल्या भेटतात आणि या शिंपल्या खायला इतक्या भारी लागतात ना, नक्की जर तुम्हाला मार्केटमध्ये भेटतात ना तर नक्की घ्या आणि ट्राय करा. आणि या व्हिडिओमध्ये बघा की कशी कुकिंग केली, त्याच प्रकारे तुम्ही बनवा आणि त्याची टेस्ट घ्या, तेव्हा तुम्हाला समजेल की नक्की सी फूड आम्ही तर समजा अशा समुद्र किनाऱ्यावर खातो, पण तुम्ही घरात ट्राय करा, बघा की त्याची टेस्ट काय असते. नंतर नक्की कमेंट करून सांगा की कशा आहे ते आपले व्हिडिओ तुम्हाला वाटतात त्या. तर चला आता सुरुवात करू आपण.
आणि मित्रांनो, बाहेर येऊन जेव्हा कुकिंग करतो ना ती मजाच वेगळी आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर दाखवते आता इथे बघूया लोकेशन बघताय तुम्ही. हा बघा, अशा ठिकाणी आहे ना आपण बघणार आहोत. हे बघा, पहिली शिंपली भेटली आपल्याला मस्त. चला आता आणखी बघूया. आणि इथे आहे ना दगडीच्या फटीत आहे ना असतात. तर आता एक तर भेटली आपल्याला. हे बघा, नाही आहे, व्हाईट कवर आहे, हे सगळं कवर दिसतात. हे बघा, आता एक दुसरी भेटली आपल्याला मस्त. तर अशाच आहेत ना फटीत फटीत बघूया आपण. हे बघा, तर चांगली दणकी एक मोठी भेटली बघा, व्हाईटवाली, बघताय तुम्ही. तर आणखी बघूया, इथं आहे नाही, गेलेले आहेत, इथं पण नाही. ही बघा, ही दुसरी एक भेटली. असे आहे ना इथे असे फटीत असतात. आता आपल्याला 4 भेटले. ही बाई एक पाचवी भेटली. हे बघा, असं वालूत आहे ना लपलेले असतात. मला तर वाटतं ही जिवंत आहे का मेलेली आहे ते समजत नाही. हा, ही गेलेली आहे मित्रांनो, मेलेली आहे. इथे बघताय एक ताई आहेत, त्या काय शोधतात ते बघूया. चिंबोरं शोधतात का कालव शोधतात ते बघूया आपण. का शिंपल्या बघतात. काय भेटला का बघू. बघा मित्रांनो, मोठे भेटलेत. हे बघा, हे बघा, एक चिंबोरी आणि ते मोठे आहेत ना दुसरं, दोन मोठे भेटलेत बघा मस्त असे.
अरे वा, दोन चिंबोरी भेटली आणि ती
किती टाइम झाला येऊन
तरी झाले असते 2 तास झाले.
पण
मित्रांनो? 2 तासात बघा किती चिंबोरे भेटलेत बघा.
चांगली भरलेली चिंबोरी भेटली. एवढी मेहनत करून आणि 11 आहे ना सोबत,
हे बघा, काठी आकरा सोबत सगळा घेऊन.
कडे आणि चांगली चिंबोरी मस्त. किती टाइम?
सहज अशा तरत्या दिसल्या तर काही जण आपण आता बघूया. नाही,
मातीच्या खाली बघ वाकर, माती माती वाकर, माती नाचताना बसलेल्या लागली हाताला तर लागली, पण हराम आता टकर आहे. सावकाश हात सावकाश फिरव कापण.
हे बघा, ही एक भेटली बघा.
भेटली का? हे बघ जाम मस्त पकडला सुनी.
हे एवढ्या भेटल्या आपल्याला.
करू बंद. दाखव.
ही एक भेटली,
मस्त.
छोटीशी भेटली. दोन भेटले आपल्याला इथं समोरासमोर.
माती व्हायची ते
हे बघा, ही एक भेटली मस्त.
आणि बघा, हे बघ अशा सारखं दिसत.
हे बघ, दोन आहेत. तुला किती भेटल्या?
हे बघ 4-5 भेटले इथे.
हे बघा, ही मेलेली आहे वाटतं ही एक आणि ही दुसरी.
बघा अजून एक. ते इथं भारी भेटले रे विघ्ने पटापट.
हो,
पाणी गदून नको करू, दिसत नाही मग.
इथं बघा दाखवते आत.
विघ्ने भाई एक नंबर काम 25 भाई जाम भेटलाय बघा.
हे बघा,
विघ्नेचा भेटलाय शिंपल्या बघताय तुम्ही, भारी काम झालंय ना.
आपल्याला भेटलेले आत्ता भेटलेले आहेत.
हे बघ याव त्याच्यानंच टाकते, भारी भेटल्या.
त्या आणखी आपण आता शोधूया थोड्याशा.
हे बघा शिंपल्या बघा असं मस्त भेटल्या. आता अजून आपण थोड्याफार शोधू. ओके ना?
मित्रांनो, बघितलं तुम्ही आपल्याला आत्तापर्यंत किती भेटलेत. तर चला आणखी बघूया. मला तर वाटतं रेसिपीसाठी थोड्या जास्त पाहिजे.
पाहिजे हो.
तर चला आणखी शोधूया जरा. इथे बघताय मंडळी तुम्ही समुद्र बघताय आणि समुद्राच्या किनाऱ्यावर आहे ना हे जे डबके आहेत ना डबके, ह्याच्यात कधी कधी आहे ना चिंबोरी किंवा मासली भेटायची खूप शक्यता असते. तर याच ठिकाणी आपण शोधूया, आपल्याला काय भेटते का बघूया आधी. मंडळी डबका बघताय तुम्ही, या डबक्यातच बघतोय. नाही, ही नाही आहे. हा, ही बघा शंख बघताय तुम्ही, दगड आहे, मला वाटला मोठी आहे. हे हो, मस्त हाईटवाली भेटली एक. हे बघा, हे बघा दुसरी एक भेटली, मस्त मोठ्या साईजच्या दोन भेटल्या. इथे बघा, हे बघा तुम्हाला दाखवली होती ना शिंपली, त्याच्यापेक्षा मोठी साईज भेटली बघा, किती मोठी आहे बघा. हे बघा ह्या दोन तीन भेटले बघा, किती आहेत बघा. बाबा बाबा ह्या पण जाम आहेत. आता नेक्स्ट टाईम आहे ना ह्यांची व्हिडिओ कंपल्सरी आपण टाकूच टाकू. हे बघा ह्यांची पण क्वांटिटी भरपूर आहे इथे. हे बघा स्पेशली आलो आहे तर आपण मोठ्या शिंपल्यांसाठी, ह्या शिंपल्यांसाठी. तर चला त्या बघतोय भेटते का बघूया, करूया ती म्हणजे व्हिडिओला सुरुवात. हे बघा ही एक भेटली मस्त मीडियम साईजच्या दोन मोठ्या आणि एक छोट्या भेटल्यात. आणि इथे फक्त रोशन.
हे बघा ना, तुझ्या दोघांचे मिक्स केले आपण याच्यानंच.
हे बघा, हे बघा आता तुम्हाला दाखवते.
तिथं मी दाखवले नाही, तिथं वरती दाखवते चल ना टोपान.
हे बघा
काय नाही
आज भेटलेल्या शिंपल्या बघताय तुम्ही, रोशनला आणि मला भेटलेल्या, म्हणजे आवरेचा दादूस.
आम्ही
हे बघा किती क्वांटिटी आहे बघा.
येता येता काय बोलला तरी असं नियम नाही,
तर चला करूया व्हिडिओ आपल्या रेसिपीला सुरुवात.
हे जरा
मंडळी बघा आता आपण आहे ना चुला पेटवलेला आहे.
आग लावल्याने आग लावून घेते.
तर इथे बघा व्यंकटेश आग लाव्या एक नंबर. तर चला व्यंकटेशने आग पेटवलेली आहे मित्रांनो.
नको नको.
तर चला मस्त चुलाही त्यांनीच मांडला. आणि चला आता याच्यावर आपण ठेवतो तो म्हणजे टोप. बघा शिंपल्या टाकलेलेच आहेत आणि ठेवूया आता आगीवर. चला मस्त आपले होत आहेत.
ते आणलं हातान तिला कोलता तो काय टेकिलोच.
बघा मंडळी आपण आता आपल्या शिंपल्या आहेत ना त्या बॉईल करायला ठेवलेल्या आहेत बघा.
पाणी लय गरम झाला ना, झालाय थोडाफार. तिथं दात घेतलाय
आणि थोडासा टाकतो त्याच्यात मीठ.
खारा पाणी.
हे बघा मीठ टाकते थोडासा. तर चला आता बॉईल होऊ द्या.
लावणारे सर्व मित्र आपले जमलेत. आग लावणारे म्हणजे असे आग नाही लावत एकमेकांच्या, म्हणजे एकमेकांवर जलून असतात थोडे, पण प्रेमळ असतात.
तिथे बघा दुसरा आगलावे आलेला आहे.
आणि आगीवर जखमेवर आग लागली ना की मीठ असे चोलणारे पण असतात. हे बघ.
हे बघा मीठ टाकले जखमेवर.
कोण तो आफ्रिकेचा माणूस आलाय?
पैसा है तो क्या कुछ नहीं कर सकते.
इथे बघा
म्हणे जाऊ तू दिसत आफ्रिकेचा.
मोहित कोहली आलेला आहे आणि थंडा स्टॉक म्हणजे स्टॉक म्हणजे थंडा वगैरे पाव वगैरे घेऊन आलेले आहेत.
स्टॉक घेऊन स्टॉक. आणि बघा मंडळी, अंडी बघा, अंडी अंडी बघा.
हे बघा
स्टॉक म्हणजे तुम्हाला वाटत असेल काय स्टॉक तो तो तो
नाही
<laughs>
तो नाही यो
अंडा स्टॉक आहे.
यो बघा यो स्टॉक. तर चला आपली रेसिपी कंप्लीट झाल्यानंतर आपण घेणार ते म्हणजे थंड्याची मजा.
ए काय बनवतो सुरमईचा? काय रे शेठ सुरमईचा
पॅन कार्ड दे 11.
लागल तेल हाय गोरा
मग
बघा मस्त आपली आग जळत आहे आणि होतात बॉईल आपल्या
तेल गोरा तेल लावून देते
आग जलत आहे.
शिंपल्या.
लागला तर.
मंडळी आपल्या शिंपल्या आहेत ना बॉईल होऊन बघा कशा उलगडलेल्या आहेत बघा.
आता बॅटरी बरोबर आहे ना?
मग कशी बंदूक लोड
हे बघा तोंड उलगडलेली आहेत.
कोणी
आणि आतमधला गोला बघताय तुम्ही कसं बघा व्हाईट आणि येलो कलरचा आहे. आणि आपले व्यंकटेश कोहली आहेत ना त्यांना बॉईल करतोय.
मग वेगळी बॅटरी टाकली. दोन्ही पण बॅटऱ्या कणान चार्ज केलास काय रे?
आणि इथे बघताय तुम्ही मोहित
मी काला काला
आणि आपला प्रणित कोहली
प्रणित कोहली बघताय तुम्ही. हे बघा.
उरणकरांचे
आता आवरा
तर बघा मंडळी आपल्या शिंपल्या आहेत ना बॉईल झालेल्या आहेत. आणि हे बघा कसं तोंड उघडलेलं आहे आणि आपल्यामधला गोला बघताय तुम्ही. हा बघा शिंपल्या काय छोट्या आहेत म्हणजे
खाऊन दाखव बघू कसं लागतंय. तो काय जनावर आहे.
मस्त बॉईल झाल्यात तरी मस्त लागतात. आणि आपण आहे ना मस्तच लागतात.
नसले झाले तरी मस्त लागतात. <laughs>
आणि आता आपण आहे ना फ्राय करून मसाला वगैरे टाकून आणखी टेस्ट आणणार आहोत.
एक थांब, याचा आवाज जातोय.
तर बघा मंडळी बॉईल झालेले आहेत आपल्या शिंपल्या आणि त्याचा पाणी काढतोय आपण.
काय फॅमिलीला काय बी सांगतो तुला नाही तरी.
तर आता आपण आहे ना त्यांना उलगडू आणि करू ते म्हणजे फ्राय.
अख्ख्या इथेच बसवले समोर खाते अख्ख्याच्या अख्ख्या बिना मीठ मसाल्याचा.
तो जनावर आज
शिंपल्या आपण आता ताटात काढून घेतलेल्या आहेत. आता टोपात आहे ना आपण मस्त ऑइल वगैरे सोडून
काढून आता
अजून तशी हे
आता फ्राय करू त्यांना. त्या शिंपल्या आहेत ना बॉईल झालेल्या आहेत, आता धुवून घेतलेल्या आहेत तर आहेत आपण.
काहीतरी तवसर.
तर त्याला त्यांना एक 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 काढून घेऊ. हे बघा एक बाजू आहे ना ठेवायची आणि एक हे बघा एक साईडला गोला आणि एक साईडला तिचं झाकण.
कशी काढायची? गोला एक साईडला ठेवायचा ना. ओके, जो गोला आहे ती बाजू फक्त घेवायची
हां,
न ती ही याच्यामध्ये आपण शिंपली का घेतो गोलेवाली?
कारण गोलेवाली, कारण ते गोला काढल्यानंतर तो हे बघा हे ना
गोला डायरेक्ट का नाही काढू?
काय आगरी लोक आहेत.
गोला असं काढायला मजा येते. आणि हा कवर असल्यामुळे आहे ना उचलायला गरम असला ना तरी हात भाजत नाही.
मजा येते. कशी मजा येते.
मंडळी कांदा, लिंबू, लसूण, टोमॅटो, मिरची बघताय तुम्ही. तो म्हणजे टोपामध्ये तेल,
एवढा
त्यात सोडतोय तो म्हणजे लसूण,
आम्ही अंग व्हिडिओ बनवायला आलो.
कॅमेराचा अँगल एकच ठेवू. कांदा
कांदा सोडला.
बोलत नाही नाव देतो ओरिजिनल.
हा?
काय केलं बोलत नाही ओरिजिनल नाव देतो.
हा, मी ते सांगते, शांत राहा. काय कुकिंगला जास्त गरज नाही बोला.
असं लिहायचं ऑनियन
नाही, लोकांना माहिती आहे ऑनियन काय, आता लिवायची गरज नाही. नाही बोल ना, झाला ते चालूच राहील व्हिडिओ.
बोलतो दारू बिरू बनवून पावसाळ्यात.
तू वडापाव काढूया.
मग काय
माझी तर इच्छा आहे की आता खारींची लोक जातात बघ पावसाचे, तयाच्या ऐकाची सुरुवात करायला लागेल. कॅमेरा लावते कपालाला.
नाही आता काय बघ.
जरासा आवाज येतो.
तुला नाही समजला तो रेसिपी काय बोललो? बोलतो का नाही समजला तो? याला नाही समजला.
समजला.
हा काय समजला रेसिपी?
म्हणजे पिल्लू रे, नाही समजला. अरे म्हणजे तुम्ही बिर्याणी
म्हणजे म्हणजे असं बॅग ना पोर
काय नको आता इंटरनेट ते बघा असं भारी भारी खात, आमचं तर नशीब पण नाही असा काय खाणं.
नशीब काय नाही. तू बोलो हॉटेलला खातोस भारी भारी. काय पाहिजे नमक.
व्हेरीफाय झाला मला पैसे त्याच्यामुळे $100 गेला
मला कशी माहिती डोंगरावर
त्याची रेसिपी जोर असायला पण सांग ना मी
विदाऊट पाण्यात पाणी काय तेलावर तेलावर असं आता हलवल्यात ना त्याला आता फ्लेवर आला तो.
आला शिजल्या.
VPN. तर मंडळी झाली आता आपली मस्तपैकी रेसिपी, एकदम लाल लाल दिसते, एक नंबर. आता मस्तपैकी खाऊन घेऊया आपण,
वाटी मारू.
मॅगी मसाला सारखी,
आवडीजण बसलोय आपण.
मॅगी सारखी टेस्ट आहे ती थोडी.
तर आता मस्तपैकी झोर घेऊ यावर. आता मित्र भाऊ का कैसा लागतंय?
जोर जोर भरतंय आणि झोर
एकदम मस्त.
एक नंबर नाही? अरे बनवलीच कोणी, राक्षस आयला आवरेची बनवाला.
मंडळी बघा, आपण शिंपली खाऊन दाखवतो तुम्हाला.
माझा बोलला तर हीच फोडली तुकडे.
मस्त, एक नंबर लागते.
तर मंडळी फायनल, तर मंडळी एकदाची आपली
टोमॅटो आणि लसणावर केलेली शिंपली मस्त लागते. तर चला मंडळी, आता खायला सुरुवात करूया. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
काय तुझ्या.